नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण येणाऱ्या विधानसभेच्या आधी राज्य सरकारकडं स्पष्ट बहुमत आहे, दोनशे सोळा आमदारापेक्षा जास्त आमदार त्यांच्याकडे आहेत. प्रत्येक पक्षाचे वीस वीस आमदार जरी पडले तरी राज्य सरकारला काहीही फरक पडत नाहीये. येणाऱ्या काळात त्यांचं सरकार येऊ शकतं. परंतु मित्रांनो, तरी सुद्धा राज्य सर-, सरकार आज पण बॅकफुटवर असल्यासारखे आहे. त्यांना अजून सुद्धा शाश्वती नाहीये की येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी, अजितदादा पवारांचा गट आणि शिंदे साहेबांचा गट असं मिळून सरकार येईल का नाही. त्यामुळे राज्य सरकार सावध भूमिका घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं लोक लोकोपयोगी योजना राबवत आहे. मग शेतकऱ्यासाठी तीन लाखाचा शेती उपयोगी जे काही कर्ज होतं ते माफ करण्यात आलं. पाटील कंपनीला मागच्या काळामध्ये पगारवाढ केली, आशा सेविकांना केली, विद्युत महामंडळाच्या जवळजवळ ऐंशी नव्वद हजार कर्मचाऱ्यांना केली, त्यांना समाधानकारक पगारवाढ दिली आणि ती करार पद्धतीने दिली. आता लाडकी बहीण योजना जाहीर केली, मागच्या काळात एस टींना अमृत महोत्सव योजना जाहीर केली, महिलांना पन्नास टक्के योजना जाहीर केली, किंवा आता लाडका भाऊ म्हणून दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन झालेल्या एम्प्लॉय असलेल्या कर्म जे काही मुलं आहेत यांना दर महिन्याला काहीतरी निधी जाहीर केला. अशा वेगवेगळ्या योजना जाहीर करत आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकारला आपल्याला सुद्धा काहीतरी द्यायचंय, परंतु योग्य ट्रॅकनं जाणं गरजेचं आहे, योग्य पद्धतीनं मागणं गरजेचं आहे. राज्य सरकारकडे पैसा आहे, परंतु कायद्याच्या भानगडीत न पडता, कुठेतरी किचकट पद्धतीनं न जाता सरळ सरळ मार्गाने जाऊन आम्हाला अशा अशा पद्धतीने द्या हे मागणं गरजेचं आहे. आणि हे मागत असताना एकजुटीनं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज संघटना जरी एकजूट नाही झाल्या तरी आपल्याला फरक पडत नाही, परंतु कामगार एकजूट होणं गरजेचं आहे. आज मित्रांनो, राज्य सरकार वेगवेगळ्या लोकांना, राज्य सरकार वेगवेगळ्या घटकांना, राज्यातील शेतकरी असतील, राज्यातील विद्युत महामंडळाचे कर्मचारी असतील, राज्यातील महिला असतील, महिलांसाठी एक तर लाडकी बहीण योजना आणली, मागच्या काळात एसटीला पन्नास टक्के सवलत दिली, अमृत महोत्सवासाठी महिला येतात पंच्याहत्तर वर्षापेक्षा वरील त्यांना योजना जाहीर केली, अमृत महोत्सवामध्ये पुरुष येतात त्यांना योजना, योजना जाहीर केली. वेगवेगळ्या सवलती राज्य सरकार हे मागच्या काळापासून देत आलंय. परंतु राज्य सरकारला एस टी कर्मचाऱ्यासाठी काही मागायचं असेल तर काहीतरी सरळ साध्या पद्धतीने कसं पदरात पाडून घेता येईल या पद्धतीने मागणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि आपण जे मागत आहोत पस्तीस प्लस सहा बरोबर एक्केचाळीस टक्के व इतर भत्ते, इतर भत्ते हे सरळ साध्या आणि सोप्या पद्धतीने मागत आहोत. आजच्या काळात निवडणुका ह्या एक ते दीड महिन्या पर्यंत आलेल्या आहेत. एक ते दीड महिन्यामध्ये कधीही आचारसंहिता लागू शकते. एकदा आचारसंहिता लागली की आपल्याला हे सुद्धा पदरात पडणार नाही. त्यामुळे भावांनो, काही लोक विनाकारण डेपो डेपोला मागच्या काळात फिरले, कुठं माझ्या बहिणीच्या डोक्यावर हात ठेवायचे, कुठं मोठ्या माणसाचे पाय पडायचे, कुठं असं असं भावनिक करून कोणाचे डोक्यावर हात ठेवून कोणाच्या पाया पडून प्रश्न मार्गी लागत नाही. तुम्ही बहिणीचे बी डोक्यावर हात ठेवा, कोणाच्या पायावर पडा, परंतु सरकारकडे जात असताना सरळ मार्गानं सोप्या पद्धतीने जा, नको त्या मार्गानं. आता हे जे सातवा वेतन आयोग आहे, वेतन आयोग आयोग हे जे सातवं वेतन आयोग आहे, हे सातवं वेतन आयोग मागायचा असता जर बहिणीचे आशीर्वाद घेऊन वडीलधाऱ्याचे आशीर्वाद घेऊन मिळत असता सरकारकडे मागायची आवश्यकताच नव्हती ना. त्यांचे आशीर्वाद घ्या, परंतु योग्य मार्गानं जी प्रचलित करार पद्धती आहे, जी एस टी ला पहिल्यापासून सुरू झालेली करार पद्धती, त्या पद्धतीने मागा. सरकारकडे देण्यासाठी भरपूर काही आहे. तुम्हाला एक्केचाळीस टक्के मागितले ना, याच्यात तीस पस्तीस टक्के समाधानकारक सरकार देऊ शकतं. सरकारला द्यायचंय. सरकारला या येणाऱ्या विधानसभेला सामोरं जात असताना कुठल्या घटकाला नाराज करायचं नाही. परंतु ही जी पद्धत आहे मागण्याची, सरकारला वेठीस धरून नाही जमत. सरकारला जर तुम्ही वेठीस धरण्याचा प्रयत्न केला, सरकारच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला, तर सरकार आपल्याला काही देईन का नाही याची शाश्वती नाही. अचानक उठायचं, अचानक उठायचं, टावरवर चढायचं. मान्य तुम्ही तुमची तळमळ असन, पण तुम्ही कमीत कमी डेपोतल्या कर्मचाऱ्याला तरी विचारा ना की मी असं असं करतोय, हे केल्याच्या नंतर डेपो बंद करत असताना कुठला निर्णयानं डेपो बंद करायचे, डेपो बंद करा माझ्या समर्थार्थ असं करा, तसं ते जमत नाही. आपण कायद्यात राहून राजकारण करावं लागेल. बाहेरचं राजकारण वेगळं आहे. टावरवर चढून सरकारला वेठीस धरता येत नाही, सरकारच्या विरोधात वातावरण तयार करता येत नाही, कारण लोकसभेच्या निवडणुका जवळ आहेत. सरकारला विश्वासात घेऊन करावं लागणार आहे. आणि सरकारला विश्वासात घेऊन करण्याची पद्धत म्हणजे सरळ सोप्या पद्धतीनं. तुम्ही उद्या अजून काहीतरी भलतं सलतं नाटकं करायला जाता तर सरकार आपल्या भूमिकेला सहमत होत नाहीये. तुम्ही एखादा वेतन आयोग मागत असताल, ह्या वेतन आयोगाला कायद्याच्या खूप कचाट्यातून जावं लागतं आणि आता आपल्याकडे वेळ कमी आहे भावांनो. ही वेतन आयोग मिळवण्यासाठी आपल्याला खूप प्रोसेस आहे, हे समजून घ्या. आणि हे जर नाही समजलं ना, आपण भलत्या सलत्या मागण्या करत राहिलो तर भावांनो आपल्या पदरात काहीच पडणार नाही. विचार करा, ही जे मागतोय आपण हे राज्य सरकार प्रमाणाच आहे, हे राज्य सरकार प्रमाणाच आहे, हे राज्य सरकार प्रमाणाच आहे. हे सातवा वेतन आयोग, ह्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे बी मी होऊ शकतं हे आणि राज्य सरकारप्रमाणे एक्केचाळीस टक्के जर आपण मागणी केली, कमी अधिक दहा पाच टक्के कमी तीस टक्के एकतीस टक्के मिळतील, परंतु हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या पगारीत त्याच्या बरोबरीने जाणार आहेत. आपण सातव्या वेतन आयोगाच्या ज्या कर्मचाऱ्याच्या पगारीत आहेत त्याच्या बरोबरीने जाऊ शकतो. भावांनो, आपण जे पंचवीस वर्ष मागं पडलो त्याचा बॅकलॉग एकदाच भरून निघणार नाही, टप्प्याटप्प्यानं भरून काढावा लागणार आहे. आपल्याला जी प्रचलित करार पद्धती आहे, करार पद्धती प्रचलित करार पद्धती, या करार पद्धतीनेच मिळवून घ्यावं लागणार आहे. आज राज्य सरकार द्यायला बसलंय, पण तुम्ही जर समजा एखाद्या सोन्याच्या ताटात खा वाढलं तर खाणार असं जमणार नाही. तुम्हाला चांदीच्या बी ताटात वाढलं तरी पोटच भरणार आहे, सोन्याच्याही ताटात वाढलं तरी पोटच भरणार आहे, तुम्हाला स्टीलच्या बी ताटात वाढलं तरी पोट भरणार आहे, आणि पात्रवाईवर जरी वाढलं तरी पोटच भरणार आहे. फक्त पोटभर वाढणं महत्वाचं आहे आणि ते राज्य सरकारची मानसिकता आहे. फक्त घेताना कसं घ्यायचं हे महत्वाचं आहे. त्यांची अडवणूक करून, त्यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करून मागच्या काळात बारा महिने उदो उदो करणारे विजय वडेट्टीवारचं लेटर आलंय, ते लेटर असं झालंय, ते पुढच्या टॅबलावर गेलंय, अमकं झालं, ते विजय वडेट्टीवारचं नाव आता बंद झालंय कुठंतरी. चोवीस तास विजय वडेट्टीवार विजय वडेट्टीवार विजय वडेट्टीवारच होता ना इतके दिवस. विजय वडेट्टीवारनं मला एक लेटर पाठवले, दोन पाठवले, तीन पाठवले, बारा लेटर तुला पाठवले असतील. तू मागून घेण्याची पद्धत बदल, आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्हाला श्रेयाची गरज नाही. फक्त आज कर्मचाऱ्याच्या पदरात काहीतरी पडणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्याचे मूळ बेसिक वाढणं गरजेचं आहे. मूळ बेसिक मूळ बेसिक हे महत्वाचे आहेत आम्हाला. आज जे काही राज्यातले कर्मचारी यांना मूळ बेसिक वाढणं गरजेचं आहे. बाकी आम्हाला कोणाच्या माध्यमातून वाढायले, कसे वाढायले काही घेणं देणं नाही. ही करार, ही जी वेतन आयोग आहे, हे वेतन आयोग लिहून ठेवा भावांनो. मी जे सांगतोय ते तळमळीने सांगतोय, कोणाला जर खोटं वाटत असेल मी बॉन्ड देतो माझं लिहून. सातवा वेतन आयोग राज्य सरकार आजच्या कंडिशनला देऊ शकत नाही. उगाचच भलत्या सलत्याच्या नादी लागून आपला वेळ वाया घालून वातावरण दूषित करून कर्मचाऱ्याला भ्रमित करून नको तो आर्थिक आणि जे काही मानसिक खच्चीकरण करून घेऊ नका. या गोष्टी आपल्याला सरळ पद्धतीने मिळू शकतात. आता जी काही कृती समिती मागायली, राज्य सरकार प्रमाणात मागायली किंवा वेतन आयोगाच्या बरोबरीनेच पगार मागायले, फक्त त्यांच्यात एकच चुकीची ते अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपये त्यांनी मागायला नाही पाहिजे किंवा पाच चार अडीचचा विषय काढायला नाही पाहिजे. जर तुम्हाला राज्य सरकार प्रमाण मागायचंय, ते जे म्हणतात मिनिमम वेतन आणि मॅक्झिमम वेतन, तर याच्यातच आलं ना सर्व. कृती समितीने सुद्धा कुठेतरी विचार करणं गरजेचं. वेळ कमी, ही जर वेळ गेली निघून तर पुन्हा आपल्याला मिळणार नाही. म्हणून राज्य सरकारकडं खूप पैसा आहे, फक्त ते घेता आला पाहिजे. कशा पद्धतीने मिळवून घेता येईल ते मिळवून घेता आला पाहिजे. त्याच्यामुळे विचार करा भावांनो, येणाऱ्या काळात फक्त आणि एक दीड महिना बाकी, भरकटल्यासारखं होऊ नका. कुठेतरी एकाच्या पाठीमागे ताकद उभं करा. तुम्ही खूप हुशार आहेत, महाराष्ट्रातील एस टी कर्मचारी खूप हुशार आहेत, फक्त कुठंतरी वेगवेगळ्या लोकांच्या मागे अ अ च्या मागं काही, ब च्या मागं काही, सी च्या मागं, डी च्या मागं, असे वेगवेगळे विकुरले जाऊ नका. ज्याची योग्य मागणी आहे आणि मागत असताना शांत डोक्यानं, संयमानं, विचारपूर्वक जे पाऊल उचलित आहे. उगाचच टावरवर जाऊन बसायचं आणि डेपो डेपो बंद करा म्हणायचं. अरे तू नोटीस दिलीस कधी? त्याला दिवस झालेत किती? उद्या डेपो डेपो अचानक बंद केला तेव्हा कारवाई होणार आहे काय? थोडं शिस्तीनं नेतृत्व करत असताना उत पाण्याला खळखट असतो तसं जमत नाही. शांत डोक्यानं नेतृत्व करावं लागतं. उगाचच जायचे आणि बहिणीला डोक्यात हात ठेवा म्हणायचे, कोणा वडील धराचे पाया पडे, असं बी जमत नाही. त्यांचे आशीर्वाद घ्या, त्यांचे आशीर्वाद घेऊन फक्त तुम्ही योग्य पद्धतीने जा. ही चुकीच्या पद्धत आहे, आजच्या काळात चुकीचं आहे हे, याला खूप ताकद लागते. भावांनो विचार करा, कृती समिती आज सुद्धा नऊ आणि दहा जुलैला मुंबईला बसली होती. कृती समितीचं म्हणणं काय होतं? मंत्र्याबरोबर चर्चा करणार नाही, आम्हाला चर्चा करायची तर मुख्यमंत्र्याबरोबर. झाली का चर्चा? चर्चा झाली का? कृती समितीची ताकद कमी नाहीये, त्यांची जर मुख्यमंत्र्याबरोबर फेस टू फेस चर्चा झाली नाही. आज सतरा तारखेला जी आंदोलनाची नोटीस दिली ती पडळकर साहेब आणि खोत साहेब सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी चर्चेला बोलवलं का? प्रत्यक्ष चर्चा झाली का? त्यांचे फोटो आले का? नाही भावांनो, प्रत्यक्ष त्यांना सुद्धा तात्काळ चर्चेला बोलवलं नाही. त्यामुळे भलते सलते लोक आमकं झालं तमकं झालं बोलविलंय, आमकं झालं ते झालंय, हाणालेत बाता हाणू द्या. मागच्या काळात ते विजय वडेट्टीवार पत्र दाखवते, ते बाताडे हाणणारे हाणत असते, तर अजून बी ते बाताडे हाणालेत. सातवं वेतन हा हो हो नाही झालं तर मी उद्याच्याला उपोषणाला बसणार आहे. बाबा उपोषण करायचे तर कर, विनाकारण कुठल्याही गोष्टी उपोषण केलं की तुला ते मिळणार नाही. जरांगे पाटील हे वर्ष दीड वर्ष झालं लाखो लोक सोबत आहेत, हजारो करोडो लोक सोबत आहेत. त्यांनी जे काही साध्य करायचे ते खासदार आमदार पाडायचे तर पाडून दाखविलेत. त्यांची ताकद आपल्यापेक्षा खूप मोठी ताकद आहे. त्यांना जमलं नाही तू फडफड करायला निघाला, त्याच्यामुळे थोडं शांत डोक्यात तुला जर मागायचंय तर योग्य मागणी माग, तुझ्या माध्यमातून मिळू दे, फक्त मागणी चुकीची मागू नको. मागच्या काळात आपण चुकीची मागणी मागितली. मागच्या दोन हजार एकवीस ला दोन हजार एकवीस ला आपण चुकीची मागणी मागितली. एकजूट भरपूर होतो, एकजूट भरपूर होतो, परंतु मागणी चुकीची होती. आता सुद्धा एकजूट भर होऊ शकतो आपण, परंतु चुकीची मागणी करू नका. जे योग्य मागणी मागतंय, जे योग्य पद्धतीनं त्याच्या पाठीमागे राहावं तरच तुमचं भलं आहे. नाही तुम्ही जर भरकटल्यासारखं केलं, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही भरकटल्यासारखं केलं की विषय संपला. कारण तुम्ही उगाचच ह्याच्या मागं त्याच्या मागं पळण्याच्या नादी लागू नका. आज राज्य सरकार देण्याच्या मानसिकतेमध्ये फक्त योग्य मार्गानं मागणं गरजेचं आहे. आपण भलतं सलतं मार्गानं मागितलं, आपल्याला पगारवाढ पाहिजे, कोण्या मार्गाला मिळेल याच्याशी घेणं देणं नाही. जी सरळ पद्धती, साधी पद्धती, सोप्या पद्धतीनं आज मिळू शकते ती घ्या. उगाचच भलतं सलतं हे नको ते नको, आणि पुढचे पुढे बघू.
आज फक्त पदरात पडून घेऊ दे एकदा, एक दीड महिन्यात एवढं काय जे पदरात पडून घेऊ दे, तू सातवा महाग आठवा महाग तुला पुन्हा रान मोकळं आहे. फक्त आज पदरात जे पडायलंय ह्या पदरात पडण्याच्या गोष्टीला भलत सलत मागून आडवं चालण्याचा किंवा उघड वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करून एवढीच विनंती आहे. भलत्या सलत्या भावनिक करून किंवा कुठल्या तरी स्टंट करून अशा गोष्टी मिळत नसतात. राज्य सरकारला वेठीस धरून सुद्धा मिळत नसतात. राज्य सरकारला योग्य ट्रॅकनं जाऊन योग्य पद्धतीने मागून मिळवावं लागणार आहे. त्याच्या भावा त्याच्यामुळे भावानं विचार करा. मी जे करतोय ते विनाकारण उठून काही करत नाही. सहा महिन्यांना आधी उठून स्ट्रॅटजी करून नियोजन करून नियोजनानं चालतोय. ज्या मागण्या मागतोय ते मिळायजोग्या मागण्या मागतो, भलत्या सलत्या काही मागत नाही. आणि जी प्रचलित करार पद्धती या करार पद्धतीने मागतोय. पुन्हा पुन्हा पोटतिडकीने सांगायलो, विचार करा. मागच्या काळात सदावर्तेनं वाट लावली आणि आता सदावर्तीच्या सावलीतून पुढे आलेले नको ते हट्टास करणारे, नको ते त्याच गोष्टी पाहिजेत, आमक तमक मागच्या काळात सांगणारे तेच लोक पुढे होऊन पुन्हा अजून वाट लावायचा प्रयत्न करतात. तेव्हा किती नादी लागायचंय याचा विचार करा. एवढी सर्वांना विनंती करतो, सातवा वेतन आयोग आजच्या काळात मिळू शकत नाही. मी ठोसपणे सांगतोय, कोणाला राग येईन थोडा माझा, पण स्पष्ट बोललेलं बरं. भरकटल्यासारखा मर्गजाच्या माग लागू नका, ही सर्वांना विनंती. जी काही करार पद्धती, ही करार पद्धती जी मागतोय हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणेच पगार होणार. जर पस्तीस प्लस सहा एकेचाळीस टक्के मागितलं तर तुमची पगार ह्यांच्या बरोबरीने जाऊ शकते किंवा वेतन आयोगाच्या बरोबरीने जाऊ शकते. आणि तुम्हाला मतलब काय, मूळ बेसिक आज वाढवून घेण्याचा प्रयत्न करा ना. आज मूळ बेसिक वाढलं, तुम्हाला घरभाडं वाढणार आहे, तुम्हाला ओव्हर टाइमचा तास वाढणार आहे, तुम्हाला डीए वगैरे वाढून मिळणार, सर्व काही वाढून मिळणार. फक्त मिळवून घेणं महत्वाचं आहे. बेसिक मध्ये वाढ करून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या करार पद्धती आपल्याला प्रचलित करार पद्धती, एवढंच विचार करा. या ठिकाणी मी जास्त काही सांगत नाही. आपण सुज्ञ आहेत, आपण अभ्यासू आहेत, आपण हुशार आहेत. आज फक्त भरकटल्यासारखं करण्याचं करून उपयोग नाहीये. शांत डोक्याने विचार करा. आणि एवढी सर्वांना विनंती करतो. आणि अ च्या ब च्या सी च्या असं माग लागू नका. कुठंतरी एकाच्या माग एकच हुकमी एक्का तयार करा, एकच, आणि त्याच्या पाठीमागे ताकद द्या. आज गरज आहे, आज एका माणसाच्या ठामपणे पाठीमागे उभं राहायची गरज आहे. जो योग्य मार्गाने जातोय, जे रात्रंदिवस मेहनत करतोय, सर्वांना विश्वासात घेऊन करतोय, सर्वांना सोबत घेऊन करतोय, राजकीय सुद्धा ताकद असणं गरजेचं आहे. उगाच भरकटल्यासारखं उगाच पोलवर जाऊन बसायचं, राजकीय ताकद पाठीमागे नसली काही होत नाही. पाठीवर हात टाकून कुरवावून बाजूला काढते तर बाकी काही करीत नाही. त्यामुळे मित्रांनो, सर्व गोष्टी करताना पावलो पावली विचार करून आपण सर्व कर्मचाऱ्यांना सोबत घेतोय. राजकीय लोकांची ताकद आपल्या सोबत आहे, आपली मेहनत आहे आपल्या सोबत, आपल्याकडे यंत्रणा आहे. त्याच्यामुळे सर्व बाजून सक्षम असणारं नेतृत्व कोण आहे याचा विचार करून पावलं उचला, एवढी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. माझं काही चुकत असेल तर सांगा भावांनो. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. परत आपल्याला ही गेलेली वेळ येणार नाही.
एकवीस ला एकत्रित आलो, एकजूट आलो भरपूर, परंतु चुकीची मागणी केली, त्याच्यामुळं आपलं भरकटल्यासारखं झालं. आता एकजूट येऊन योग्य मागणी करणं गरजेचं आहे, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.